हाय, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज अ, आमच्या सेटवर घटस्थापनेचं शूट आहे. पहिल्यांदा सातव्या मुलीची सातवी मुलगीच्या सेटवर कुठला तरी सण साजरा होणार आहे आणि अ, आम्ही खूप छान म्हणजे ती खूप छान पूजा मांडली होती, तर ती पूजा पाहून असं वाटलं की याचा एक छोटासा व्लॉग बनवायला हरकत नाही. तर अ, आम्ही खूप मजा केली आहे या शूटच्या दरम्यान आणि ते सगळे बी टी एस आज तुमच्यासाठी घेऊन आले, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय करू?
माझ्या
हळद कुंकू पण लागणार आहे. कॉम्पिटिशन का होतंय?
हा अ, नाही ए मी तू इकडे बस ना, मी साईडला बस.
नाही, ती तो मला म्हणाला मी इथे आहे.
ऐक ना, मी साईडला बसू का? तिचं घर ना आणि तुझ्या ह्याच्यात तो आहे का?
And action.
तिचा एस वेगळा, माझा वेगळा. तूच करणार आहे ना हे?
नाही, दोन्ही तुझे.
तुझं वेगळंच आहे ग ते. मावशी, काय झालं? सारखं तिकडे काय बघताय?
ये.
ईशा.
आई, आजी.
अगं तू कशाला एवढ्या लवकर उठली आहेस? हं?
आजी, बघ तरी माझ्याकडे.
हं. अगं मी तुझ्याकडेच बघतेय, कशाला उठली ही एवढ्या लवकर?
हो, आजपासून उठून बसली आहे ती, माझ्याबरोबर सुटली आज.
अगं वेडाबाई, जा जाऊन झोप जा, वेळ आहे अजून उठायला, जा.
मैथिली आजी, माझ्याकडे बघ तरी.
अगं बघतेच आहे तुझ्याकडे.
नाही, तू नीट बघ ना माझ्याकडे.
अरे वा, छान आहे ड्रेस, नवीन नवीन ड्रेस. अगं बाई, ही पण छान आहे, एकदम बाहुली दिसतेस ग, गोड एकदम.
ये ग माझं बाळ, ये बसा, सावकाश. बाय.
आई.
ये बाळा, पहिला ते उचललं.
पहिलं हे घे, हात तुझे.
रोलिंग. हा, बसली आहे.
अगरबत्ती थोडं यायला.
अँड ऍक्शन.
आई, काल बाबा म्हणाला होता आज आपल्याकडे देवी आई येणार आहे.
हम्म.
आई आली का देवी आई?
देवी आई ना आपल्या घरातच असते बाळा. आज देवी आई घटावर विराजमान होणार आहे.
आई, विराजमान म्हणजे?
विराजमान, विराजमान म्हणजे बसणार आहे, घटावर बसणार.
हम्म.
आजी, मी पण तुझ्याजवळ बसू का?
तू बस इथे, पण मी नाही थांबणार आहे, मी माझ्या खोलीत जाणार.
आजी, तू पण थांब ना ग इकडे प्लीज.
अगं असं नाही थांबता येणार, मला जायला लागणार माझ्या खोलीत. खरंच.
पण का?
ऐक, तू तयार झाली आहेस, रीमाचं काय? हा, रीमा आणि बाबा कुठे आहेत? अजून झोपलेत की काय?
जा जा लवकर जा.
हे दोघं झोपाळेच आहेत.
<laughs> अगं मग जा पटकन, दोघांना उठव, त्यांना सांग तयारी करा, पूजेची सगळी तयारी झाली आहे म्हणा. चल चल चल, पटपट उठव दोघांना. आमच्या घरी घटस्थापना होत नाही, पण ह्या शूटिंगच्या निमित्ताने मला सर्व विधी करायला मिळाले. अ, घटस्थापनेबद्दल थोडी माहितीसुद्धा मिळाली. ह्या विधीत गहू किंवा इतर धान्य पेरलं जातं, कारण ते भरभराटीचं, समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि ही कल्पनाच मला खूप सुंदर वाटली. तर अशा प्रकारे प्रत्येक सीन आम्हाला जवळपास सात आठ वेळेला वेगवेगळ्या अँगल्सने शूट करावा लागतो आणि मग तो तुमच्यापर्यंत पोहोचतो. अ, पण खरं सांगू, हे असे सिक्वेन्स शूट करायला खूप मजा येते आणि हा पर्टिक्युलर सिक्वेन्स शूट करून आम्हाला जवळपास नऊ दहा दिवस झाले आहेत आणि त्यामुळे आता हे जे धान्य आम्ही पेरलं होतं ते छान अंकुरलं आहे, छान वाढलं आहे. सो अशा प्रकारे आम्ही हे सगळं शूट केलं, खूप मजा आली आणि फक्त मलाच नाही, संपूर्ण युनिटलासुद्धा मजा आली, कारण त्यांनासुद्धा सणवाराला घरी जाता येत नाही, पण ह्या निमित्तानं ह्या निमित्ताने त्यांनासुद्धा सण अनुभवायला मिळतात. बरं, बऱ्याचदा मला लोक विचारत असतात की असं देवाच्या ठिकाणीसुद्धा कसे सगळे चप्पल घालून वावरतायत, तर ते एक उत्तर मला इथे द्यायचं आहे की शूटिंगच्या वेळेला खूप वायर्स ओपन असतात, बरीच सॉकेट्स असतात, अर्दिंग म्हणजे बऱ्याच ठिकाणी शॉक लागण्याची शक्यता असते, कारण खूप मेटल यूज केलं जातं, स्टँड्स असतात. तर अशा वेळेला जे कोणी लाईट डिपार्टमेंटमध्ये आहेत, कॅमेरा डिपार्टमेंटमध्ये आहेत, त्यांनी सगळ्यांनी शूज घालणं आणि चपला घालणं हे कंपल्सरी असतं, त्यामुळे त्यांना ते करावं लागतं. पण मोस्टली जे देवाच्या जवळ असतात, जे आम्ही ॲक्टर्स ज्यांना हा ऑप्शन असतो की तुम्ही विदाऊट चप्पल वावरू शकता, आम्ही सगळे विदाऊट चप्पलच असतो, पण काळजीपोटी बऱ्याच जणांना चप्पल घालावी लागते.
केतकी, आरतीचं ताट तुम्ही घ्या आणि मला आरती द्या.
वाटतंय तिला.
काय मग, कसा वाटला तुम्हाला हा मिनी ब्लॉग? आम्ही असे शूटच्या दरम्यान खूप मस्ती करत असतो, खूप मजा करत असतो, नवीन नवीन गोष्टी शिकत असतो आणि अ, असंच अ, या ब्लॉग्सच्या दर अ, माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत त्या गमती जमती घेऊन येतो. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.